मी तारामती शिवाजी गांगर्डे, राहणार भोसरी, पुणे. मी व माझे मिस्टर 17 मे 2022 रोजी वीणा वर्ल्ड टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये लेह लडाख येथे आयोजित केलेल्या ट्रिपमध्ये गेलेलो होतो. तिथं 3 दिवस आम्ही फिरलो. तिसऱ्या दिवसानंतर त्यांना रात्रीचा खोकला सुरू झाला व त्यानंतर आम्ही मॅनेजरला पहाटे कॉल केला. त्यांनी लेहमध्ये त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले व डॉक्टर नव्हते म्हणून फक्त सिरप दिला आणि रिटर्न हॉटेलवरती परत आणलं. हॉटेलवरती परत आणल्यानंतर आम्ही पुढे जाणार नव्हतो, परंतु मॅनेजर बोलले, इथं असंच वातावरण असतं, म्हणजे इथं असंच आता वातावरण असतं आणि काही होत नाही. डॉक्टर गेले तर ते ॲडमिट करून घेतील तुम्हाला, तर तुम्ही रूम खाली करा आणि आमच्यासोबत चला. तर आम्हाला तिथं त्यांनी थांबूनही नाही दिलं आणि पुढे घेऊन गेले. आम्ही नाविलाजाने त्यांच्यासोबत निघालो व तिथं लेहमध्ये नुब्रा व्हॅली इथं 2 वाजता गेल्यानंतर आम्ही तिथं यांनी जेवण केलं, टेंट दिले होते राहायला. आणि तिथं 5-5:30च्या टायमिंगला मॅनेजर आणि डॉक्टर बसलेले होते, टुरिस्ट डॉक्टर आलेले. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की हॉस्पिटलला घेऊन जा, चला, ह्यांना त्रास होतोय. तर ते बोलले, ह्यांना काही हॉस्पिटलची गरज नाही, फिरायला आलेल्या डॉक्टरांकडून गोळी घेऊन यांना दिली खायला व म्हणले नंतर जेवण करायला उठा, तुम्हाला बरं वाटून जाईल. ते गोळी घेऊन झोपले. मी त्यांना उठवायला गेले तेव्हा ते अचानक दचकल्यासारखे उठले, डोळे मोठमोठे केलेले, त्यांना त्या गोळीची रिॲक्शन आलती, त्यांना उभा राहायची झिरो कॅपॅसिटी झाली होती. मी त्यांना बोलले की असं काय होते? ते बोलले, मला गोळीनी त्रास काय होते कळत नाहीये, तर तू डॉक्टरांना बोलून आण. मी गेले, ते जेवण करत होते, तर त्यांना बोलले की त्यांना त्रास होतोय, तुम्ही चला त्यांना पाहिला. तर नाही बोलले, पावरची गोळी गुंगी, ते आराम करून द्या. व ते पाहायला नाही आले. मॅनेजरलाही रिक्वेस्ट केली, परंतु तेही नाही आले व त्यांनी वेटर जवळ जेवण दिलं. मी त्यांना जाग्यावर हात धुवायला दिला, सांगितलं पावरची गोळी, त्यांनी असंच होतं, सकाळपर्यंत बरं वाटेल असं सांगितलंय. आणि जेव्हा ते म्हणले ठीक आहे, त्यांनी जेवण केलं, झोपले. सकाळी उठवायला गेले तर त्यांचा झोपेतच मृत्यू झालेला होता. मी आरडाओरडा केला व त्यांना 10 मिनिटाच्या अंतरावरती मिलिटरी हॉस्पिटल होतं, तिथं घेऊन गेले, परंतु त्यांना मृत घोषित केलं. तिथलच्या डॉक्टर मॅडम बोलल्या, रात्री आणलं असतं तर वाचले असते, परंतु आता उपयोग नाही. असं झाल्यानंतर त्यांची समोर डेड बॉडी पडलेली, तर मॅनेजरने हात जोडले, म्हणला, बोलला, सॉरी, आम्ही टूर कंटिन्यू करतोय. तर तिथलचे पोलीस बोलले, तुम्हाला माणूस काय की नाही, आत्ता तुमच्या ट्रिप मधला माणूस समोर डेड बॉडी पडली आणि तुम्ही ते टूर कंटिन्यू करता, आम्ही तुम्हाला नाही जाऊन देऊ शकत नाही म्हणे.
कंपनीचे रूल्स आहेत, तर ते जाऊन देत नव्हते त्यांना पुढं. परंतु त्यांचा तिथं एक मॅनेज करणारा माणूस असतो आणि एक अक्षय नावाचा माणूस त्यांनी माझ्यासोबत दिला. आणि माझ्या मैत्रिणी होत्या, त्याही बोलल्या, तारा तुझं तू बघ, आम्ही काही थांबत नाही. अक्षरशः 15 मिनिटामध्ये त्यांनी मला एकटीला मृतदेहासोबत सोडून सोडून सगळे गायब झाले. जेव्हा तिथून सिव्हिल हॉस्पिटलला दीक्षितमध्ये आणलं, तर तिथंही मला पोस्टमार्टम केल्या, मला त्यांना हॉस्पिटलला नेलं, मला पोलीस स्टेशनला बसवलं. पोस्टमार्टम झाल्यानंतर माझ्याकडून पोलीसवाला जो आपके पास है मेडिसिन मेडिसिन देतो. मला वाटलं पहिला लाख, कारण मी एकटी, म्हणजे माझ्यासोबत इतकं वाईट घडलं, मला काही सुचत नव्हतं. आणि माझ्याकडून मेडिसिन काढून घेतले, म्हणे अब चलो लेह जाना है. रात्री 10:45ला लेहला आणलं. हॉटेलची ओनर माझ्यासोबत थांबली तिथं हॉटेलमध्ये. मला सांग आणि माझ्या मैत्रिणींनी भावाला कॉल करून सांगितला होता की दुसऱ्या दिवशी सकाळचं 7 वाजता फ्लाईट आहे, आम्ही पाठवून देतो. आणि त्यांनी मला पहाटे 4 वाजता एअरपोर्टला ओपन टेम्पो बॉक्समध्ये डेड बॉडी ठेवलेली, 7ची फ्लाईट सांगून खोटं आणून एअरपोर्टवरती बसवलं. 7 वाजले, 8, 9, 10 वाजले, परंतु मला पाठवत नव्हते. मी विचारलं, मला का पाठवत नाही? म्हणे आजचं तुमचं बुकिंग नाहीये, उद्या टूर रिटर्न द्यायची, त्यांच्यासोबत जा. अक्षरशः मी तिथं मी तुमच्या हाता पडते, पाया पडते, म्हणजे मी मोठमोठ्याने ओरडत होते बेभान होऊन एअरपोर्टवरती. आणि खूप म्हणजे माझंच काहीतरी होईल असं मी त्यांना ओरडू ओरडू सांगत होते, मला पाठवा. मग तेव्हा कुठं हॉटेलचे ओनर आतमध्ये तिने रिक्वेस्ट केली, मला आतून एक तिकीट ऍडजस्ट करून दिलं. म्हणजे आमचे दिल्लीत कर्मचारी असतील, पुण्यात कर्मचारी असतील. दिल्लीत त्यांचा एकही माणूस नव्हता. 2-3 तास मी एकटीच होते व पुण्यात माझे नातेवाईक येऊन थांबलेले होते. मला अक्षरशः एका लेडीज होती माझ्या शेजारी, तिने मला गेटवरती आणून सोडलं. इतकी भयान परिस्थिती माझ्यासोबत घडलेली आहे. त्यानंतर जेव्हा मी त्यांच्या ऑफिसला गेले, माझे काही दिवस माझी ही मुलगी एकदम म्हणजे याच्यात गेली होती. म्हणजे अक्षरशः मला दोन मुली, एक मुलगा, म्हणजे ती काही बोलतच नव्हती एकदम एक, म्हणजे मला ते पण टेन्शन होतं. नंतर मी त्यांच्या ऑफिसला गेले, इन्शुरन्स काढलेला होता. मला एकदा ऑनलाईन एकदा ऑफलाईन भरायला लावला, परंतु नंतर नाही बोलले की नाही होते. आणि मला पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये ऍक्सिडेंटली डेथ नाही दिली, नॅचरल डेथ दिली त्यांना, हार्ट अटॅक, श्वास घेतो, म्हणजे अर्धाच रिपोर्ट आलेला आहे तो, त्याच्यात काहीच नाही. त्यानंतर जेव्हा मी भोसरी पोलीस स्टेशनला गेले अर्ज द्यायला, माझा अर्ज घेतले नाही. म्हणे तुम्ही काहीच करू नका, तुम्ही कंझ्युमर मध्ये जा. तरी पण मी ऐकलं नाही, मी अर्ज देत राहिले.
मी 4 नावं दिले होते, वीणा पाटील, प्रीता कुलकर्णी, अमित कुमार जैन आणि धीरज चौधरी. अमित कुमार जैन हा डेंटिस्ट डॉक्टर निघाला, पण त्यांना कोणी परवानगी दिली होती माझ्या नवऱ्याला न चेक करता गोळी द्यायची? आम्ही एवढं आम्हाला सांगितलं होतं की मॅनेजर म्हणजे खूप एक्सपर्ट असतात, म्हणजे प्रत्येक परिस्थिती हँडल करायला असतात, असं असतात. परंतु तिथं गेल्यानंतर आम्हाला वेगळंच हे भेटलं. अक्षरशः आम्ही त्यांच्या विश्वासावर गेलो आणि माझ्या नवऱ्याला एक प्रकारचं त्यांनी मारून टाकल्यासारखं केलंय. माझं म्हणजे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. एवढा हसता खेळता माणूस गेला आमचा. आणि जेव्हा मी भोसरी पोलीस स्टेशनला मला खूप त्रास दिला, जेव्हा पोलीस अधिकारी होते, तपास अधिकारी बोलायचे वरिष्ठांच्या याचा प्रश्न आहे, परंतु मला तो पेशा तोंडाशी केलं जातं, मी का वाईट होऊ? मोठी कंपनी मोठी कंपनी करून माझा गुन्हा दाखल करून घेत नव्हते. अथक प्रयत्नानंतर माझा इथं गुन्हा दाखल झाला. याच्यानंतर मी जेव्हा लेहच्या पोलिसांशी कॉन्टॅक्ट केला, माझा फोन गेला, परंतु ह्यांचे डॉक्युमेंट गेले नव्हते. 2 महिन्यानंतर तिकडे गेले, लेहलाही गुन्हा दाखल झाला. तिथं वीणा पाटील, प्रीता कुलकर्णी आणि भोसरी पोलीस स्टेशन इथं धीरज चौधरी आणि अमित कुमार जैन हे 4 आरोपी असूनही अद्याप काही कारवाई नाही. मी मंत्रालयापर्यंत गेले, प्रत्येक प्रशासनाच्या टेबलावरती माझा अर्ज गेला. मी आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, फक्त माझे मुख्यमंत्र्यांशी मी तेही खूप प्रयत्न केला भेट घेण्याची, परंतु झाली नाही. आज तुम्ही सामान्य माणसाला किडा मुंगीसारखं समजता. ज्या कुटुंबातला माणूस जातो त्याची काय परिस्थिती असेल? आज माणूस गेला तर एक एक म्हणजे अख्खं गाव असला तरी कमी पडतं. आणि मी 1 ते 2 दिवस मृतदेहासोबत होते माझ्या नवऱ्यासोबत. एवढी माझ्यासोबत वाईट घटना घडूनही मला आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी भयान परिस्थिती झालेली आहे. प्रशासन पूर्ण ठप्प झालेलं आहे. मी लाडकी बहीण योजनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाही भेटले, त्यावेळेस त्यांनी असे कारवाई करायचा आदेश दिला होता, परंतु तो कागद पोलिसांच्या हातात गेला, परंतु काय लिहून दिलं हे मला पूर्ण ब्लँक करून दिला. आणि नंतर आताही मी 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांकडे गेले, तेव्हाही त्यांनी कारवाई करायचा आदेश दिलेला आहे आणि फोनही केला, परंतु त्याच्यावर काही कारवाई होत नाही. मला एकच उत्तर भेटतं की आम्ही जिरोनी पाठवले, लेहला जा. लेहला मी कशी जाऊ शकते? मी आज इथलची नागरिक आहे. माझा असा मी अजितदादांनाही त्या दिवशी भेटले. अजितदादा मला बोलतात, म्हणजे पोलीस होते तिथं, त्यांनी डायरेक्ट त्यांनी हे द्यायला पाहिजे होतं की तुम्ही कारवाई करा, पण नाही. अजितदादा बोलतात की काय बिचारीचे किती हाल, तुम्हाला लक्ष देता येत नाही का? हीच लाडकी बहीण का तुमची? हा, आज माझं एवढं दुःख म्हणजे हे झालंय, दुःखाचं डोंगर कोसळलं. 3 वर्ष झालं मी एवढी लढतीये पळतीये, परंतु तुम्ही मला का मदत करत नाही का? मोठी कंपनी म्हणजे काय सगळीकडं सगळीकडे काय चाललंय हे? आज माझे कंझ्युमर कोर्टातही टाकलेलं, तिथूनही माझी फी घेऊन 4 वकील फोडले गेले. हा, म्हणजे काय करायचं, मी काय करायचं आज माझ्या लेकरांना? मला शेवटी फक्त एकच पर्याय आहे, मला आत्मदहन केल्याशिवाय मला पर्याय नाही. आणि आज हे मराठा सेवक आहेत, त्यामुळे मला कुठं थोडा सपोर्ट भेटला. माननीय मनोज दादा जरांगे पाटील आमचं दैवत, मी त्यांना भेटले तेव्हा कुठं त्यांनी मला सपोर्ट आता करणार आहेत ते आणि करत आहेत. आज मी सगळ्यांना म्हणजे विनंती करते, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही मला न्याय द्यावा, माझ्या विषयामध्ये लक्ष घालावा. अशाच प्रकारचे प्रकरण घडले आहेत माझ्यासारखे. माझं 2022 मध्ये घडलं, 2023 मध्ये सिक्कीम इथे घडले, तिथंही एकट्या लेडीजला नवऱ्यासोबत सोडून ते मॅनेजर पुढे निघून गेला. 2024 मध्ये ही घटना घडली. प्रत्येक वर्षी ही घटना घडत आहे. मग ह्याला जबाबदार कोण? आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? प्रशासनाकडे पूर्ण यंत्रणा सगळीकडे ठप्प झालेली आहे. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला बाकी काही माहित नाही. मला जर न्याय नाही भेटला तर मी माझ्या लेकरांसहित आत्मदहन करणार आहे. मी अधिवेशनाही मध्ये माझा विषय घेतला गेलेला होता, नंबरही पडला गेलेला होता. माझं सभापतींशी बोललो आम्ही, माझे सासू लेकरं घेऊन गेले होते मी, आणि बोलणं झालं, परंतु माझा विषय तिथंच दडपवला जातोय. माझा विषय समोरही येऊन दिला जात नाही. म्हणजे ह्याचा हात कुणाचा याच्या माग? मोठी कंपनी मला माझ्या नवऱ्यापेक्षा काहीच मोठं नाही. मला न्याय पाहिजे, मला बाकी काही माहित नाही. माझ्या सगळ्या जनतेला आणि मला म्हणजे हे सपोर्ट करा आणि माझं माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांपर्यंत हे पोहोचा आणि मला न्याय द्या.
एक प्रश्न आहे तुम्हाला.
हा.
तुम्ही जे बुकिंग केली होती ते नेमकं कुठल्या ऑफिसला केली होती बुकिंग?
हा. मी स्पाईन रोडच्या ऑफिसला केलेली होती.
कुठं?
भोसरीचे गणेश साम्राज्य चौक.
कधी?
मी केली होती ते एक महिना अगोदर.
आणि हॉस्पिटल जे लेह लद्दाखला वारले ना?
हो, लेह लडाख.
तर तिथला रिपोर्ट काय?
तिथला रिपोर्ट दिलाय की त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास झाला. त्यांना श्वास घ्यायला त्रास झालाच नव्हता. जेव्हा गोळी दिली त्या अमित कुमार जैन डेंटिस्ट डॉक्टर, त्यांनी न चेक करता, तर त्यांना जेव्हा त्रास सुरू झाला होत होता, त्यांना उभाही राहता येत नव्हतं, तेव्हा मी त्यांच्याकडे धावत गेले होते की तुम्ही चला.
त्याचे काय फुटेज आहेत का तुमच्याकडे?
फुटेज नाही ना, फुटेज त्याचे मग ते तर प्रॉब्लेम झाला.
फुटेज त्याच्यामध्ये कॉल केले गेलेले होते.
बरं,
त्याची कॉल डिटेलची हिस्ट्री आहे आमच्याकडे.
कॉल डिटेलची माझ्याकडे हिस्ट्री आहे. जेव्हा लेहमध्ये मी पहाटे कॉल केला धीरज चौधरीला, किती वेळ बोलले ते सगळं आहे डिटेल्स.
डेट तिथंच झाली ना?
डेट तिथंच झाली.
तर तिथला रिपोर्ट म्हणजे डेथ सर्टिफिकेट?
हो, आहे सगळे माझ्याकडं. डेथ सर्टिफिकेट आहे, पोस्टमार्टमचा रिपोर्ट आहे, सगळं आहे. परंतु म्हणजे इथं इतकं खालच्या स्तराला गेलं आहे ना प्रशासन.
ठीक आहे, आता ते आपल्याला कळलं. आणि तुम्हाला किती मुली?
मला दोन मुली, एक मुलगा आणि सासू सासरे.
तुमचं काय आता म्हणजे कशी उपयोगी?
माझा उदरनिर्वाह, माझं एक छोटं किराणा दुकान आहे. मी ते पहिल्यापासून बघायचे. हे असिस्टंट सेफ्टी मॅनेजर होते व्हीटीपी बिल्डरकडं, सेफ्टीचंच काम करत होते.
तर माझं आता सध्या त्या दुकानावर कुठं खाणं पिणं भागतं. आज माझ्या मुलींना, हिला दहावीला परीक्षेला बसून देत नव्हते. मी हातापाय पडत होती, हिला बसून द्या, मी नंतर पैसे भरते. लेकरं माझे दोन्ही बाहेरून डोकवत होते. आज मला विचारते, मम्मी माझी फी नाही गेली तर मला कॉलेजमध्ये बसून देतील का? मी काय करायचं? आज हे माझं लेकरू थर्ड इयरला आहे इंजिनिअरिंगच्या, पण आज कामाला जायला लागलंय, कॉलेज सोडून बाहेरून परीक्षा देतोय. माझं पोरग छोटं आहे नववीला, मी त्याला हॉस्टेलला ठेवले, कारण माझी इतकी धावपळ होती, माझ्याकडे त्याच्याकडे लक्ष देणं होत नाही.
मग अंत्यविधी कुठं झाला?
अंतविधी गावाकडं, निमगाव गांगर्डा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, भोसरीमध्ये वास्तव्य आहे.
आणि तुम्ही राहायला भोसरी? स्वतःचं घर आहे का?
हो, स्वतःच घर आहे.
मिस्टर काय करत होते?
असिस्टंट सेफ्टी मॅनेजर होते VTP बिल्डरकडे.
मग आज त्यांच्या कंपनीने काय मदत केली?
त्यांच्या कंपनी काय मदत नाही केली. त्यांनी तर माझ्या PFच्या इन्शुरन्स मध्ये प्रॉब्लेम आणला. 2 वर्ष गेले मला तेही तिकडे लढण्यात. मी PF ऑफिसला येडे मारायचे. मी म्हणलं, मी तिथंच बसून राहिले एक दिवस, खूप आरडाओरडा केला, तेव्हा मला कुठं PFचा इन्शुरन्स भेटला, ते बी त्यांनी सेटलमेंट करून दिला. तिथं त्यांचे काही इन्शुरन्स काय, आता ते ऑफिसर होते, त्यांच्या आतमध्ये काहीतरी इन्शुरन्स काय असतील, मला त्याची काहीच माहिती दिली नाही. त्यांनी सुट्ट्यांचे पैसे, ग्रॅज्युटी कुठं काय, मला ते एक रुपयाही दिलेली नाही. त्यांच्या साईटवरून कोणी अक्षरशः जे बाहेर लोक काम करतात, लेबर लोक, कुणी 100, 200, 500, 1000 करून मला थोडी त्यांनी सुरुवातीला हे झाल्या झाल्या मदत केली, पण मेन ओनरनी मला मदत केली नाही. मी तिथं पण जाऊन बसायचे माझ्या लेकरांना घेऊन, मला तिथूनही मदत नाही झाली आणि मला तिथून एक रुपयाही नाही भेटला.
बरं, विना कंपनीकडे काय मागणी केली मग तुम्ही?
विना कंपनीकडे मला न्याय पाहिजे. म्हणजे आज माझ्यासोबत घडले, कुठंतरी त्यांनी रूल्स मध्ये थोडं चेंज केलं पाहिजे. आज बाकी इतरांसोबत घडावं नाही, माझ्यासोबत जे, कारण काय अवस्था होती ना ते मला माहिती आहे. म्हणजे तुम्ही थोडं लक्ष द्या. तुम्ही जर बुकिंग करताना तुम्ही एवढं व्यवस्थित सांगताय सगळं, आमचे सगळे मॅनेजर आहेत, हँडल करणार आहेत असं, परंतु तिथं गेल्यावरती काही नाही, ते लक्षही देत नाही. तर माणूस मेला तरी ते पुढे सोडून जातात. म्हणजे हे कुठलं न्याय आहे तुमचा? तुम्ही आमच्याकडून 57,700 पर हेड भरले आमच्या दोघांचे, आम्ही एवढे पैसे भरले दोघांनी, आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही काहीच फॅसिलिटी, त्यांचा डॉक्टर सुद्धा उपलब्ध नव्हता. तुम्ही जर फिरायला आलेल्या डॉक्टरकडून गोळी घेऊन खायला देता आणि तो पण डेंटिस्ट डॉक्टर निघतोय.
नाही नाही, मला तेच विचारायचं होतं, अमित कुमार जैन कोण होता म्हणजे तो?
अमित कुमार जैन पर्यटक म्हणून आलेले होते ते मुंबईचे, आणि आम्ही वारंवार रिक्वेस्ट करत होतो, धीरज चौधरी मॅनेजर होते, की आम्हाला हॉस्पिटलला घेऊन चला.
फिरायला होता तुमच्यामुळेच?
बरं, आम्हाला लेहमधून आम्हाला कारण खाली करायला लावले, आम्हाला पुढे घेऊन गेले, इथं थांबू नका म्हणून.
आज मला दोन्ही कुणाही माझ्यावरती इतका अन्याय झाला आहे, माझ्या लेकरांवरती अन्याय झालेला आहे.
बरं ऐका ना, पोलीस प्रशासनाच्या व्यतिरिक्त कुठं गेलाय तुम्ही? कोर्टात किंवा कुठं?
माझं कंझ्युमर कोर्टात गेलेलं आहे.
मग तिथं काय?
हिथं कंझ्युमर कोर्टात मी पहिले वकील दिले. जेव्हा नोटीस त्यांचं बोलणं झालं,
ते जाऊ द्या ताई, काय झालं, काय चाललंय ते सविस्तर.
काय ना अजून केस स्टँडच व्हायची. म्हणजे माझे 4 वकिलांनी असाच वेळ घातलाय.
किती किती दिवस झाले?
आज मी जुलै 2022 ला टाकले कंझ्युमर कोर्टामध्ये, अजून चाललंय ते, अजून पुढे स्टँड व्हायना.
गेला का हेडिंग पण तयार झाली,
वकील फी घेऊन माझे स्टँड करीना.
हेडिंग पण तयार झाली, बातमी झाली आहे.
तर मोठी कंपनी म्हणून सगळा विषय हे केला जातोय. आज मग सामान्य लोकांनी करायचं काय?
बरं, या तुम्ही काय मदत करताय त्यांना?
आता मी माननीय विखे पाटलांना भेटायला आले होते.
नाही नाही, पण आपली ओळख.
मी मराठा सेवक आहे, छत्रपती संभाजीनगरहून मी आले होते आणि ह्या माझ्या मैत्रीण आंदोलनाच्या वेळेस मला भेट झाली होती आणि यांनी हा प्रकार मला आता त्यांच्या घरी आल्याच्या नंतर कळवला. मी माझं विखे दादांना भेटायचं काम थोडंसं मागं ठेवलं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे धाव करून सगळ्या मीटिंगमध्ये घुसून त्यांना कणकावून सांगितलं की दादा, हा प्रकार तुमचं प्रशासन या महिलेवर अत्याचार करत आहे. आज जर संविधानात जर न्याय म्हणजे जर हा जर तुम्ही दडपशाही जर वागू लागले, दडपशाही जर या महिलावर करू लागले, आज तुम्ही सामान्य जनतेला समजताय काय? आणि हे बघा, यांनी पहिलंही लेखी दिलं होतं शिंदे साहेबांनी. मग शिंदे साहेबांची सही जर त्यांनी ब्लँक केली तर हे प्रशासन म्हणजे खिशात घेऊन हिंडतंय का पुरे शासनाला? पूर्ण कायदा हा खिशात घेऊन हिंडतायत का हे? याला ब्लँक करायचा अधिकार कोण दिला? माननीय मी तुमच्या माध्यमातून माननीय शिंदे साहेबांना सांगते, साहेब तुम्ही पहिले जेव्हा मंत्री लाडक्या बहिणीची बैठक घेतली होती त्यावेळेस ही महिला तुम्हाला भेटायला आली होती. इथे हे पुरावे तुम्ही लेखी दिले होते तिला की याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तर ते पोलीस प्रशासनानं हे ब्लँक करून या महिलेला दिलं, त्याच्यात काहीही कारवाई केली नाही. प्रथम म्हणजे अजून त्याच्यात हेच तर नाही, हेच खर्चीकार नाही, प्रत्येक टेबलला CM, PM, मंत्रालय, मुख्यमंत्री, सगळे आमदार, खासदार, जेवढे बी यंत्रणा आहे प्रत्येक यंत्रणाला एवढे स्पीड पोस्ट ह्या बाईंनी केलेले आहे आणि त्याला एवढे डॉक्युमेंट जर हे प्रत्येक टेबलला पोहोचलेले आहे तर त्या शासनाचा पूर्ण पूर्ण त्यांनी ना हे लेखी दिलेलं आहे की ह्या बाईला काहीतरी न्याय द्यावा आणि 420 गुन्हा दाखल करून घ्यावा. हे सगळं त्यांच्या सगळ्या टेबलला पोहोचलेलं असताना यांनी कारवाई का केली नाही? माझा यांना जबाब आहे, प्रश्न आहे माझा, का कारवाई केली तुम्ही? आणि तसं या महिलेला 3 वर्ष जर इतकं छळलं तुम्ही तर त्याचा तुमच्याकडे लेखी उत्तर काय आहे? त्या स्वरूपात तुम्ही हिला लेखी काय दिलं? आता मी सोबत यांच्या माझं काम सोडून मी या ताईसाठी इथं बसलेले 3 दिवसांनी, आणि काल शिंदे साहेबांनी हे लेखी दिल्याच्या नंतर परत त्यांनी लेखी दिलं मला मी बोलल्याच्या नंतर का दादा हे असं घडतंय, तुमचे प्रशासन दरवाजे लावून बसतंय, आता ह्या लेकराबाळांचं कसं व्हायचं, यांना कोण मदत करायची, यांना मदतीचा हात कोण देणार? आता आम्ही शासनाकडं न्याय मागायला आलो होतो. आता तिथं विखे विखे मंत्रालयातून आम्हाला इथं पाठवलं गेलं पोलीस प्रशासनाकडं, जे की चोबे सरांनी आम्हाला भेटण्याला वेळ दिली नाही. का बरं दिली नाही? सामान्य जनतेला तुम्ही काय किडी मकोडा समजताय का? आणि ह्या लेकरांना कोण बघणार? जर तुमची सेफ्टी जर तुम्ही जर हे करू शकत नाही, तुम्ही जनतेला जर तुम्ही सेफ्टी देऊ शकत नाही, तर हे प्रशासन ह्या सामान्य जनतेसाठी काय कामाचं आहे? काहीच कामाचं नाही. आता मी म्हणते यांनी जर राजीनामा दिला पाहिजे. जर हे शासनाचे जर नियम मान्य करत नाही, शासनाचे जर आदेश मान्य करत नाही, साहेबांनी आमच्या समोर फोन करून सांगितलं होतं की याच्यात कारवाई झाली पाहिजे.
कोणी राजीनामा द्यायला? कोणी राजीनामा दिला पाहिजे?
हे जी चोबे सरांनी, कारण ते जर याच्यात 3 वर्ष जर दखल घेत नाहीये, कारण इंडिया टूर ट्रॅव्हल कंपनी ही कुठे आहे? पुण्यामध्ये. यांच्याकडे त्यांनी बुकिंग पुण्यात केलं, हे रहिवासी पुण्यातले आहे, मग हे तिकडे जम्मू काश्मीरला का जाणार? जर सगळी यंत्रणा इथली आहे, तो गुन्हा यांनी इथं फसवणुकीचा इथं करून घेतलेला आहे यांच्याकडून सहीशी, त्याचा इन्शुरन्स सुद्धा त्यांनी भरून घेतलेला आहे. जर इन्शुरन्स भरलेला असताना तो क्लेम का बरं नाही झाला? याला मेडिकल फॅसिलिटी का नाही दिली गेली? का बरं ह्या माणसाचा मृत्यूला कारण कोण? याला जबाबदार हे शासन पण तितकंच, या डॉक्टर पण तितकंच आणि पोलीस प्रशासनही तितकंच. याच्यात जेवढे बी लोक इन्व्हॉल्व झालेले आहे या महिलेला छळ करण्यासाठी, त्या यांच्या पतीच्या जे कर्मचारी त्यांनी छळ केला, परत दुसरा मुद्दा प्रशासनाने छळ केला. इतके आदेश असतानाही त्यांनी मान्य केलेले प्रशासनाने. मग हे ऐकताय कोणाचं? हे जे दडपशाही प्रकार झालेला आहे, याच्यात हे कुठंतरी हे मॅटर दडपवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ही महिला काश्मीरपर्यंत जाऊन न्याय कसं काय मागू शकते? ती जिथं राहील तिथंच ती न्याय मागू शकते, कारण तिचं उदरनिर्वाहाचं साधन बंद पडलेलं आहे. त्यांना कोणी आर्थिक मदत देणार आहे का? जम्मू काश्मीरला रोज जाऊन बसणार आहे का? आज यांच्या टेबलला जर रोज जाऊन बसू लागली ती, तर आज तुम्ही तिची दखल नाही घेते. आणि जम्मू काश्मीरचे काय कुठून बाहेर याच्यातून वरतून आसमानातून पडलेले आहे का ते? ते बी तुमच्यासारखे तुमचेच भाऊ, ते तुमचेच भाऊ आहे ना, तुमचंच ऐकणार ना ते. मग आज या महिलेने कोणाकडे जायचं? मग हे याला फक्त मनोज दादाच हे काम करू शकता, हीच यंत्रणा काम करू शकते यांच्यासाठी. कारण मनोज दादा यांचा बाप आहे, तो कोणाला फुटत पण नाही, भेटत पण नाही आणि कोणाचं ऐकत पण नाही. मग यांना तेच विलाज आम्ही आता आजमावणार आहे, कारण इथून आम्हाला न्यायाचं कोणतंही साधन आम्हाला उपलब्ध भेटत नाहीये. आता मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे का आम्ही सगळे दरवाजे ठोकलेले आहे. आता तुम्हाला जर आम्हाला न्याय द्यायचा असेल, या महिलेला या लेकरांना जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही तत्काळ कारवाई करावी. कारण इंडिया टूर ट्रॅव्हल कंपनीने इथून फसवणूक केलेली आहे. कशी फसवणूक केली की यांच्याकडून सह्या करून घेतल्या, इथं फीस भरून घेतली, इथं तुम्हाला फॅसिलिटी देऊ, तिकडं जाऊन जर तुम्ही मृतदेह जर मारून टाकला आणि तो मृतदेह संघ सुद्धा हेळणा केली, कारण तिथं त्या बाईसोबत इतक्या दुरून वापस येण्यासाठी कोणतीच यंत्रणा त्यांनी कोणती सोबत तिच्या पाठवली नाही, एकटी मृतदेहासोबत ती तिथून इथपर्यंत आली. आता तुम्ही विचार करा, आपल्या घरातलं जर कोणी जर वारलं तर आपण त्या कॅपॅसिटी असतो का, का त्या माणसाला व्यवस्थित आपण घरी घेऊन यावं असतो का?
ताई ताई थांबा 2 मिनिटं.
तुम्ही ती बॉडी कशी आणली मग?
कोण मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे
शिंदे साहेबांना, अजित पवार दादांना
आदेश असताना, लेखी आदेश दिले.
लेखी दिलेले आदेश असताना का कारवाई होत नाहीये?
पण का कारवाई का होत नाही?
मग तेच मला तोच प्रश्न पडला की का कारवाई होत नाहीये. याच्यावर कुठंतरी दडपशाहीचा प्रकार समोर आलेला आहे आणि हे 2 वर्षापासून सतत हे प्रकरण दडपशाहीच्या याच्या माध्यमातून हे दडपून टाकले गेलेलं आहे.
ते मॅनेजरचं नाव सांगा ना, तुमच्या टूर बरोबर जो मॅनेजर होता त्याचं नाव सांगा.
धीरज चौधरी.
धीरज चौधरी. त्याचा काय मोबाईल नंबर वगैरे आहे तुमच्याकडे?
हो, आहे ना. त्याला मी नंतर कॉल केला होता, पण त्यांनी माझा कॉलही रिसिव्ह केला नाही.
नाही, ठीक आहे, आमचं
तो कुठं बसतो?
तो माहित नाही मला, कारण आम्हाला तो लेहमधून दिला होता. तो मला वाटतं पुण्यात.
पुण्यात कोण बघतो?
पुण्यातलं ते स्पाईन रोडला प्रीता कुलकर्णी बघते.
ते तिथले जे ऑफिस मधलं कोण होतं त्यांचा पण नंबर द्या आणि आज तुमच्याबरोबर धीरज चौधरी याचा पण मोबाईल नंबर द्या.
चालेल, ठीक आहे.
ठीक आहे, बंद करा.